मी तुम्हाला करणार आहे. प्रत्येक गावातून मागच्या वेळेपेक्षा जादा लीड आपला आला पाहिजे आहे, ही खबरदारी तुम्ही घ्या, एवढी आपल्याला विनंती करतो. आणि मी सगळेच लोक संभ्रमात असतील, मीडिया बी असेल, माझ्याकडे बरीच लोक भेटायला येतात, म्हणून मी आजच सांगतो की आपल्या विचाराचा, बाबुराव अण्णांच्या विचाराला प्रामाणिकपणे काम करणारा उमेदवार हा यशवंत मानेच आहे. त्यामुळं आपला उद्याचा उमेदवार हा यशवंत मानेच असतील याची फुलगाठ बांधून आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. एक गाव मान्यात.
जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.